मस्त. आणि ही आहे मस्त कढी. आज रोशनसाठी मस्त चिकन दम बिर्याणी बनवणार आहे आणि हे रोशनला हे काम खूप आवडतं, तो तिला घेऊन झोपतो. हे एकदम ओरिजिनल वालं केसर आहे काश्मीरचं.
कळत नाही, तिने एकटीने बनवली तर चांगली बनवली.
कसं ते आई वगैरे लोक ते म्हणतात स्टीलमध्ये जळतं, पण नाही, आता ट्रायप्लाय मिळतं. दिया दिया दी चिवडाली.
So tasty, very nice.
काही अशी परिस्थिती आहे, काहीच व्यवस्थित नाही आहे की. तर हे आहे ऑर्गनायझर्स. हा ड्रेस आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा मी घातलेलाच आहे. तर नानू, वेर is Trisha दीदी?
Nanu, bye bye.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि मी एकदम झोपेतली उठलेली दिसते ना. ॲक्च्युली उठून थोडा वेळ झाला, मी घर वगैरे क्लीन केलं सगळं आणि फ्रेश झाली स्वतः. चेहऱ्यावर पाणी मी मारलेलं नाही आहे, मी मारतच नाही ॲक्च्युली, डिरेक्ट आंघोळ करते तेव्हाच. असं सकाळी उठून मला फ्रेश व्हायची सवयच नाही आहे. म्हणजे मी अशी ब्रश वगैरे करून फ्रेश होते, पण तोंडाला पाणी मारत नाही. मला तो ना फील आवडतो एकदम, जो सकाळी उठलेला असतो ना तो मला चांगला वाटतो असं झोपेत झोपेतलं. तर मी असं तोंडावर पाणी मारत असते, त्याच्यामुळे मी असं थोडंसं दिसतंय की एकदम झोपेत आहे. आणि आजकाल काय अनायाने सुरू केलं आहे ना, ती चार वाजेपर्यंत झोपते आणि त्यानंतर जे उठते तिला फीड, म्हणजे फीड नको असतं, भूक नसेल लागत तिला, पण तिला कंटिन्यू फीड करायचं आहे असं होतं. म्हणजे प्रत्येक पंधरा मिनिटात उठते आणि फीड पाहिजे असं होत आहे. I don't know why, का बरं तिला असं होतं आहे मला माहिती नाही, पण माझी झोपच होत नाही चार वाजता नंतर. मग थोडंसं लेट उठणं होतं. लेट काय ते रेंगाळणं असतं, ती त तसाच त्रास देत असते मला कंटिन्यू पूर्ण उठेपर्यंत. आणि मग आता विकेंड आहे, आज संडे आहे, त्याच्यामुळे आरामात उठलेलो आहे. आणि आला रोशन गार्डनमध्ये घेऊन गेला आणि मी म्हटलं मी येते मागणं. आणि आम्ही चाललेलो आहे ब्रेकफास्ट करायला. संडे सॅटर्डे म्हटलं की आम्ही ब्रेकफास्ट करायला बाहेर जातो जनरली, म्हणजे एकतर ब्रेकफास्ट किंवा लंच किंवा डिनर काहीतरी बाहेर असतंच आमचं, कारण आम्ही पूर्ण वीकडेमध्ये बाहेरचं काहीही खात नाही, एकदम स्ट्रिक्टली घरातलं. पण वीकेंडला सगळं बाहेरचं खातो असं म्हणू शकता. आणि मग कारण वीकेंडला ना बाकी खूप सारे कामं असतात, शूट्स असतात किंवा काही घ्यायचं आहे बाहेरचं, ह्या गोष्टी असतात. मग जर घरात स्वयंपाक करत बसलं आणि अनायाला सांभाळत करायचं म्हटलं म्हणजे पूर्ण वेळ घरात निघून जातो आणि मग काहीच काम होत नाही. मग त्यावेळी आम्ही डिसाईड करतो की ठीक आहे आपण बाहेर काहीतरी खाऊन घेऊ, पण कामं सगळी झाली पाहिजेत, कारण ती विकेंडलाच होतात. आणि मग आता सगळं आवरून मी चाललेली आहे खाली ब्रेकफास्ट करायला. तुम्ही जर विदर्भातले असेल किंवा तुम्हाला विदर्भाचं माहिती असेल काही, तर आलूबोंडा रस्सा खूप जास्ती फेमस आहे अमरावती साईडला आणि तो रोशनचा एकदम जास्ती फेवरेट आहे. तुम्ही माझ्या विदर्भाच्या ब्लॉग्समध्ये बघितलंच असेल की रोशन तो तिकडे गेल्यावर कधीच मिस करत नाही खायचा, तो खातोच आवर्जून. तर आता इथे कुठे त्याला शॉप दिसलं होतं की विदर्भ स्पेशल आलूबोंडा रस्सा इथे मिळतो, तर त्याचा तेव्हापासून झाला की मला इथे जायचं आहे आणि आता आम्ही तिथेच चाललेलो आहे.
मी तेवढी जास्ती फॅन नाही आहे, कारण मी तर्री पोह्याची फॅन आहे, कारण मी नागपूरची आहे. तर्री पोहा तुम्हाला माहिती आहे की नाही मला ते पण कमेंटमध्ये सांगा. नसेल माहिती आणि रेसिपी हवी असेल तर मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल, कारण तो खूप जास्ती टेस्टी लागतो. माझा तर खूप जास्ती फेवरेट आहे. आत्ता आम्ही जेव्हा नागपूरला लग्नाला होतो ना तेव्हा ब्रेकफास्टमध्ये तर्री पोहाच होता पहिल्या दिवशी, हळदीच्या दिवशी, आणि ऑसम. पण अनाया ना मला काही खाऊ देत नाही सुखाने, पण ठीक आहे, म्हणजे मला खूप आवडतो तो. तर चला मग आता आम्ही ब्रेकफास्टसाठी चाललेलो आहे. परत दिवसभरात काय होतं हे सगळं काही तुमच्याशी शेअर करते आजच्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे.
व्लॉगमध्ये पुढे जाण्याआधी कालच ना माझ्याकडे स्टीलचे भांडे आले होते. मला ते काही राहून झालं नाही. आजच्या व्लॉगमध्ये मी ते ओपन करणार होती, पण मी कालच ओपन करून घेतले. तर म्हटलं तुमच्याशी ते शेअर करते की कसे आले आहेत भांडे. आणि मी एक कढाई प्लस बिर्याणी पॉट मागवलं होतं जे की स्टीलचं आहे. आणि मग आजच्या व्लॉगमध्ये तुमच्याशी मी रेसिपी पण शेअर करते बिर्याणीची.
हो नाही, हेवी आहे छान. अरे आपण ते काचेच्या लीडवाला नव्हतं मागवलं वाटते.
एक काचेच्या लीडवाला आहे बहुतेक आणि एक असा आहे की
नाही, दोन्ही घेते. हा नाईस, छान आहे, जाड मस्त आणि आपल्या दोघांसाठी परफेक्ट बनेल अशी पण आहे. पॉट एकदम मजबूत आहे, हे तरी थोडं हलकं आहे पण खालचं छान आहे. आणि ही आहे मुद्द्याची कढई जी मला पाहिजे होती. वा वा, परफेक्ट साईज. मला ते वाटतं छोटी तर नाही होत म्हटलं खूप नाईस. आणि घरातले झाकणं वापरायला किंवा परफेक्ट बसत नाही मग, तर याच्यात झाकण पण मी आहे अशी करते.
मग आम्ही गेलो ब्रेकफास्ट करायला आणि रोशनबरोबर आज मी पण आलूबोंडा रसाच खाल्ला आणि खरंच खूप टेस्टी होता. रोशनला ॲक्च्युली विदर्भातला जसा असतो तसा नाही वाटला, पण मला तर आवडला होता. आणि विदर्भामध्ये ना स्पेशल असं असतं की थोडा रस्सा पातळ असतो जो की आलूबोंड्यासोबत खायला छान वाटतो. आणि मग आलूबोंडा वगैरे खाऊन आम्ही घरी आलो. येताना आम्ही पायनॅपल घेऊन आलो होतो.
आणि नानूला पहिल्यांदाच मी आज मस्त पायनॅपल देत आहे. छान नाही आहे? नाही आहे छान? घे घे. आणि आता येताना ना आम्ही पायनॅपल घेऊन आलेलो आहे कट करून. नेहमीच काय होते, पायनॅपल आणायचं म्हणजे घरी मग ते कट कसं करायचं हा प्रश्न पडतो, म्हणून पायनॅपल आणल्याच जात नाही आणि आणायला अजून दिलेलं नाही आहे. पण आता म्हटलं चला आता घेऊन जाऊ आपण. आणि तिला आता मी लगेच ज्यूस बनवून देते, तर बघू पहिल्यांदाच ती कसा पिते पायनॅपलचा ज्यूस. आणि आता लंच बनवायचं आहे मला. आम्ही आलो तिथनं आणि खूप आरामात बसलो होतो. बसलो होतो ॲक्च्युली आमची जी कामं असतात ती करत होतो. माझी जी कामं होतात स्क्रिप्ट लिहिणे अँड ऑल, खूप साऱ्या गोष्टी असतात. म्हणजे हे तुम्ही जे व्हिडिओ बघता, इंस्टाग्रामचे जे रील्स बघता, कोलॅबरेशन्स बघता, त्याच्यामागे खूप साऱ्या गोष्टी असतात. तर मला स्क्रिप्ट रेडी कराव्या लागतात, मग त्या व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो. तर हे सगळी कामं अनाया झोपल्यावर शांततेत होतात, कारण तिच्या गडबडीमध्ये काही सुचत नाही आणि हे शांततेचीच कामं आहे. म्हणून मग ती झोपली की आरामात मी ते सगळं केलं. मी आणि रोशनने मिळून आम्ही स्क्रिप्ट्स वगैरे लिहिल्या, थोड्याशा लिहायच्या होत्या त्या. आणि मग ते सगळं आवरून आता लंचची प्रिपरेशन करायची आहे. आणि आज मग विकेंड असल्यामुळे रोशनची स्पेशल बिर्याणी मी बनवून देणार आहे, चिकन बिर्याणी. त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू आणलेल्या आहेत. तर चला मग आता सुरू करूया प्रोसेस. आणि बिर्याणी बनवायला ना थोडा जास्तीच वेळ लागतो, तर मग सुरुवात करते आता. एक दीड तास आरामात जातो, कारण मॅरिनेशन वगैरे वगैरे सगळं व्हायला वेळ लागतं. कांदे खूप सारे कापावे लागतात, ते तळावे लागतात, म्हणजे प्रोसेस थोडीशी लॉंग असते बिर् बिर्याणीची. त्यामुळे घरात बनवायला सगळेजण कंटाळा करतात खरं तर, पण एखाद्या वेळी विकेंडला असं घरातलं पण खायची इच्छा होते. तर माझ्या स्टाईलमध्ये तुम्हाला बनवायची असेल तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि एकदा ट्राय करून बघा कशी होते हे झाल्यावर तुम्हाला रोशन सांगेल. तर चला मग आता सुरुवात करूया. आणि या मॅडमचा हे बघा, वीकेंड तर यांचाच आहे, कारण यांना असं आरामात मस्त असं घेऊन, मी जागेवरनं उठली ना तिला लगेच उठायचं असतं. अजून तिचं जेवण झालेलं नाही आहे. आम्ही तिकडनं आलो आणि तिला मी पायनॅपलचा ज्यूस दिला आणि ज्यूस पिता पिताच जोरात झोप आली होती, चिडचिड सुरू झाली. मग तिला झोपवून दिलं आणि ती आत्तापर्यंत झोपली आहे. आता एक दीड तास झाला त्याच्यानंतर आम्ही आमची सगळी कामं आवरली आणि इकडे लंच बनवायला आलो. आणि माझ्यासोबतच ती उठली, पण तिला असं घेऊन झोपलं, परत झोपली. माझं असं असतं की टाकून दे, झोपेल ती. हां हां तू त्याला हे आवडतं म्हणून तो घेऊन झोपतोय असा. तर बघू आता ती कधी उठते. आणि एक माणूस मग इकडेच लागतो आम्हाला. तर इथे प्रिपरेशन सगळ्यात पहिले तर मी सगळं काही घेतलेलं आहे. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं बिर्याणीसाठी लागणाऱ्या गोष्टी म्हणजे एक मिरची घेतलेली आहे, निंबू घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि केसर घेतलेला आहे. हे मी दुधात भिजवून ठेवणार आहे. थोडासा फूड कलरसुद्धा घेतलेला आहे, जिंजर गार्लिक पेस्ट आहे, दही आहे आणि पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे, बिर्याणी मसाला आहे. एवढ्या गोष्टी पहिले रेडी करून घेते आणि मग मॅरिनेशनची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर केशर जे आहे ना ते माझ्याकडे एकदम ओरिजिनलवाला आहे. माझ्या प्रेग्नेन्सीच्या वेळी दादांनी आणलं होतं, म्हणजे रोशनच्या भावाने आणलं होतं काश्मीरवरून. तर इथलं जे असतं ना एव्हरेस्ट वगैरे केशर, ते तर मला असं वाटतं लाकडाचा भुसा त्याला रंग देऊन असतो की काय, तर ते एकदम भारी आहे. आणि समजा प्रेग्नेन्सीमध्ये वगैरे कोणी वापरत असेल मला वाटतं तर त्यांनी तेच यूज करायला पाहिजे, ना की ते एव्हरेस्टचं वगैरे. ते काही ट्रस्टवर्दी नाही. ते पण आहे घरात, पण ते मला बिलकुलच चांगलं नाही वाटलं. तर इथे बघा प्रिपरेशन पटापट करते मी, कांदा वगैरे सगळं रेडी करून घेते, कारण बिर्याणीला प्रिपरेशनच खूप जास्ती लागते. कट कटिंग, कांदा कापायला वेळ, कांदा भाजायला वेळ, भाजायलापेक्षा तळायला वेळ. आमचा आमचा संडे असा एकदम निवांत सगळं चालतं.
कारण बाकी दिवशी एकदम पर्टिक्युलर वेळेत वेळेत सगळी कामं करावी लागतात, तर संडेला आम्ही असं आरामात सगळ्या गोष्टी करतो. आणि आम सगळ्यात मोठा संडे तर आमच्या मॅडम एन्जॉय करत आहे. आणि इकडे माझं ऑलमोस्ट सगळं रेडी झालेलं आहे. कांदा कापला आहे, मिरची कापलेली आहे, कोथिंबीर छान तोडून घेतली आणि धुवून घेतलेली आहे. एकदम बारीक बारीक मस्त कापून रेडी करते. इकडे लेमन ज्यूस काढायचा आहे. आणि अनाया काही उठायला रेडीच नाही आहे, ती झोपली आहे रोशनच्या खांद्यावर. तिला असं ॲक्च्युली घेऊन झोपलं ना तर मग असं ती उठतच नाही. तिला खाली टाकलं की मग असं सेक्युअर फील नाही होत. इथे एकदम असं वाटतं ना मग कोणाच्या तरी जवळ आहे आणि छान झोपा, सेक्युअर फील होते. तिकडे पुदिना पण छान कापून घेते.
जास्त नाही पडते, खूप कमी.
रोशन मला थोडे थोडे इन्स्ट्रक्शन्स देतो. रोशन म्हणला होता की मी कटिंग चॉपिंग मी करून देतो, पण म्हटलं नको, कारण ते फाईन चॉप पाहिजे आणि ते असं पाहिजे. चक्करमध्ये ना एक तास कटिंग चॉपिंगलाच जातो.
ते लेमन ज्यूस
त्याच्यात नाही, हे दूध आहे, दुधामध्ये केसर आणि हे कलर टाकते, मग ते वरून टाकायला
जास्त झालं का?
नाही. ठीक आहे, एवढी मोठी आहे ना बिर्याणी. आणि थोडासा फूड कलर टाकते. मी कधी टाकत नसते पण आज पहिल्यांदा टाकणार आहे. आज आमचं असं आहे की टेस्ट बरोबर टेम्पटिंग दिसली पण पाहिजे.
बरोबर.
हे मी इथे भिजत टाकते म्हणजे छान कलर येईल या दुधाला तोपर्यंत, जोपर्यंत शेवटी बिर्याणीला जेव्हा आपण यूज करतो ना त्यासाठी. आणि इथे लिंबूचा रस पण मी काढून घेते. आणि खूप जणांना स्लायसेस यूज करतात, पण मला वाटतं नको करायला, मी रसच यूज करते.
लास्ट टाइम यूज केलं होतं आपण.
हां, लिंबूचे स्लायसेस जर यूज केला थोडा कडवटपणा आला होता लास्ट टाईम, तर मग आता यावेळी असं डिसाईड केलं की आपण लिंबूचा रसच वापरू पूर्ण. प्रिपरेशन झालेली आहे. दही पण फेटून घ्यायचं आहे. मॅरिनेशनला जेव्हा आपण दही यूज करतो ना तेव्हा छान फेटलेलं दही वापरायचं. याच्यातच करू मॅरिनेशन, चालेल ना?
यस, हे याच्यात फेटते तर
याच्यातच फेटून याच्यातच टाकते ना, काय प्रॉब्लेम आहे? होईल ना एवढं?
बस बस बस.
हे दही येण्याच्यामध्ये काही असे काय म्हणतात लम्प्स नाही राहिले पाहिजे, ते छान फेटून घ्यायचं, गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे.
गुठडे आहे.
अनायाला खूप दिवस झाले दही दिलं नाही ना आपण, थोडं थंडीमुळे आम्ही दही दिलं नाही, तर तिला छान रोज दही द्यायचो आम्ही. पण मला वाटतं काय थंडी बिंडी असं पाळायला नाही पाहिजे, तर लहान आहे म्हणून, पण आम्ही काहीच फॉलो करत नाही. आम्ही असं सगळं खातो, थंडी असो की काय आईस्क्रीम बिस्क्रीम सगळं खातो. तिलाही तशा सवय लावायच्या, म्हणजे बाळांचं इम्युन सिस्टम चांगलं होतं. तर आता इकडे सगळ्यात पहिले महत्त्वाचं काम म्हणजे कांदे जे आहे ते फ्राय करून घेते. आणि हा सेटअप लागला आहे कारण मी रील पण शूट करते आहे. तर इकडे कांदे फ्राय करून झाले की त्यानंतर मग पुढचं मॅरिनेशनची प्रोसेस आपण सुरू करूया. आणि हे जे सगळे प्रॉडक्ट्स आहेत ना, म्हणजे स्टीलची जे भांडी मी घेतलेली आहे नवीन, ते सगळे मी खाली प्रॉडक्ट्समध्ये टॅग केलेलं आहे, तुम्ही तिथनं बघू शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण खूप छान छान प्रॉडक्ट्स आहेत, ते पण मी टॅग करते. ॲक्च्युली स्टीलचीच भांडी वापरली पाहिजे म्हणून माझ्याकडे जी सगळी नॉनस्टिकची भांडी आहे ते सगळे रिप्लेस करून आता मी स्टीलचं घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर एक एक दोन दोन सगळ्या गोष्टी घेत आहे. आणि स्टील बरोबर कास्ट आयरन पण तेवढंच चांगलं असतं, पण ते थोडं मेंटेन करायला कठीण आहे, म्हणजे थोडंसं लवकर जंगतं वगैरे, तर ते मेंटेन करावं लागतं. त्यापेक्षा स्टील कधीही बरं, जे की त्याचं बूळ जे आहे ते खूप जाड असतं, काहीही जळत नाही आणि मस्त छान बनतं सगळं त्याच्यामध्ये. तर हे बघा इथे कांदे आता थोडे मऊ झालेले आहे, थोडासा रंग चेंज होईपर्यंत मी भाजून घेते. हा असा सगळा पसारा होतो काही करायचं म्हटलं म्हणजे. आणि इकडे मला दोन्ही प्लॅटफॉर्म यूज करावं लागत आहे, जागा कमी पडते. तर बघा इथे मी सगळे मसाले काढून घेते लागत आहे ते, आणि तिकडे कांदे होत आहेत. तर पाच मिनिटं आहे तेवढ्या वेळात मसाले काढते. इथे हळद घेतलेली आहे, रेड चिली पावडर आणि धने पावडर घेतलेला आहे. हे सगळं काही होममेड आहे. हा इथे मी शाही बिर्याणी मसाला वापरत आहे एव्हरेस्टचा, याच्यामध्ये वापरते. छान सगळं विलायची वगैरे सगळं दिसतं मला. इकडे मी माझी मॅरिनेशनची प्रोसेस स्टार्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये दह्यामध्ये मी चिकन टाकून घेतलं आणि इकडे कांदे पण झालेले आहेत. तर मी इथे मॅरिनेशन करून दिलं आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकला, निंबूचा रस टाकला, कोथिंबीर टाकली, पुदिना टाकला, मिरची टाकली आणि सगळे मसाले जे काढले होते ते टाकले, दही टाकलेलं आहे आणि जे कांदा आपण तळून घेतला होता तो पण टाकलेला आहे. आणि तळला जो होता ना कांदा त्या ज्या तेलामध्ये, ते तेल पण थोडंसं एक चम्मच टाकलेलं आहे. आणि हे मिक्स करायचं काम मी दिलेलं आहे रोशनला, <laughs> कारण मी काही चिकनला असा हात लावत नाही. तर हे सगळं रेडी आहे आता मॅरिनेशन. याला अर्धा तास तरी बाजूला ठेवते. या दी या दी. तिकडे ते मॅरिनेशनला रोशननी रेडी करून ठेवलं आणि अनाया मॅडम उठलेले आहे. तिचं लंच आता दोन अडीच वाजत असतील आणि मॅडमचं लंच झालेलं नाहीये, तर तिच्यासाठी लंच रेडी केलं. तर इथे मी मस्त दाल मध्ये चीज टाकून तिला देत आहे. हा कच्चे तोंड भलवलं ग तू, कच्चे तोंड भलवलं, कच्चे भलवलं. आणि इकडे माझी बिर्याणी मॅरिनेशन झालेलं आहे इकडे रेडी. तर बिर्याणी सुरू करते. त्यासाठी सगळ्यात पहिले सगळे खडे मसाले काढून घेतले. तुम्ही बघून घ्या काय काय घेतलेलं आहे. दोन चक्री फूल, तेजपत्ता, हे शाही जिरा, आपलं नॉर्मल जिरा नाही आहे. त्यानंतर इथे इलायची घेतलेली आहे, मोठी इलायची घेतलेली आहे, एक कलमी घेतलेली आहे, लौंग आहे, मिरे आहे. आणि हे सगळं मी आता जेव्हा बिर्याणी फ्राय करते तेव्हा टाकणार आहे. चला मग पुढची प्रोसेस दाखवते. तर मी इथे ना आता चिकन मस्त शिजवायला ठेवलेलं आहे. तर ते तेलामध्ये सगळे खडे मसाले टाकून घेतले, थोडंसं biryani masala, red chilli powder आणि धने पावडर टाकलं आणि मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता हे झाकून ठेवते एक मीडियम फ्लेमवर, दहा पंधरा मिनटं होऊ देते, तोपर्यंत भाताची प्रिपरेशन पण करते. इथे भात पण बघा मी टाकून दिलेला आहे मस्त. याच्यामध्ये काय तर थोडंसं ऑइल टाकलेलं आहे, तेजपत्ता, एक मोठी विलायची, कलमी, क थोडीशी कोथिंबीर आणि हे सगळं टाकून ना मस्त भात शिजायला ठेवलेला आहे. निंबूचा रस पण त्याच्यामध्ये टाकलेला आहे. चिकन बघा ते टेम्पटिंग दिसतं एकदम.
हे बघा, राईस ना मी इथे मोकळा करून ठेवला, त्यातलं पाणी पूर्ण गाळून घेतलं. हे बघा, आणि इथे राईस मोकळा व्हायला ठेवलेला आहे.
चिकन पंधरा ते वीस मिनटं शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी राईसची लेअर टाकून घेतली. जो भात मी मोकळा करून घेतला होता त्यावरनं वरून कांदा, जे आपण केसर भिजवून ठेवलं होतं ते दूध, त्यानंतर बिर्याणी एसेन्स टाकला आहे, थोडासा पुदिना, थोडासा सांबार, असं सगळं टाकून हे छान रेडी केलेलं आहे. थोडंसं एखाद दोन चमचे तूप पण टाकलेलं आहे आणि मग परत पंधरा ते वीस मिनटं एकदम लो फ्लेमवर याला होऊ दिलं. तर इकडे बिर्याणी रेडी झाली.
बिर्याणी मस्त रेडी झालेली आहे, एकदम टेम्पटिंग दिसते. आता ती कशी झाली हे रोशनच तुम्हाला सांगू शकतो. इकडे बघा, मस्त बिर्याणी झालेली आहे.
तू खाणार नानू?
ती पण कशी करते.
So tasty, very nice. चलो काम.
वेल, आता सगळं आवरलेलं आहे, पण आज मी ठरवलं की आज सगळं कामगार दिवस करायचा. आंघोळ बिंघोळ रात्री करू आरामात आणि सगळी साफसफाई जे काही राहिलेली कामं आहे ते करायची. कारण गावावरनं आलो आता एक वीक जास्ती झाला, पण आमची कामच संपत नाही आहे, इतकं चाललेलं आहे. आणि तुम्हाला माझं कबर्ड दाखवते मी, you will be shocked. जायच्या आधीच साफ करायचं होतं, पण मी रोशनला म्हणत गेले की ठीक आहे ना, आता अजून बॅग भरायच्या वेळी मला परत सगळं काढावं लागतं, आता राहू दे, आता राहू दे, असं करता करता ते आतापर्यंत ढकलल्या गेलेलं आहे. आणि आता अशी परिस्थिती आलेली आहे की माझ्याकडे घालायला मला कपडे कपडेच मिळत नाही. मी रोशनचे घालते, हे टी शर्ट सुद्धा रोशनची आहे पण, आणि तसंही नॉर्मली मी रोशनचे खूप सारे कपडे घालत असते, तर त्यात काही म्हणजे वावगं नाही. तर आता म्हटलं चला कबर्ड आपण साफ करूया. रोशन आणि अनाया खाली गेलेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. आणि अनायाचं पोट वगैरे पण भरलेलं आहे, झोप झालेली आहे, तर मला काही टेन्शन नाही. म्हणून म्हटलं चला एक एक खाना तरी खाली करते, जेवढं होईल तेवढं तरी करूया. आणि ट्रेडिशनल कुठे आहे की साडी कुठे आहे की पॅन्ट कुठे आहे, सगळं मेसी झालेलं आहे. आणि आता मी खूप छान अरेंज करून ठेवणार आहे. मला माहिती नाही की ते आजच्या दिवसात होणार आहे की नाही, पण जर आजच्या दिवसात नाही झालं ते उद्या कंटिन्यू करेन. आणि फायनल माझं कबर्ड कसं लागतं ना हे तुम्हाला दाखवते मम्मी झाल्यावर. तू काय करताय? आ हे काय तलताय तू? तू बादशाह आहे का? खाऊ नाही पेपर. आणि आता हे एवढा सगळा पसारा मी काढलेला आहे आणि मी लावत आहे. अनायाचं कबर्ड मी कालच लावलं होतं, तर थोडंसं व्यवस्थित दिसत असेल.
ए नानू, ए नो.
आणि इकडे बघा दंगा घालत आहे, मी घड्या केलेले कपडे काढून फेकत आहे. आणि हे बघा आता एक अजून अजून एकही खाना खाली झालेला नाहीये माझा. तुला काय मजा येत आहे का नानू? तुला माहित आहे काय आहे? जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा कबर्ड लावायचा प्लॅन खूप दिवसाचा होता, तर मी हे पण खूप दिवसाचं ऑर्डर करून ठेवलं, पण ते ओपन करायचा पण मुहूर्तच नाही आला. आणि आता मी ते ओपन करून बघणार आहे की कसे आलेत. याला झालं असेल महिना दीड महिना मागवून. नानू, मम्माने घरी करून ठेवलेले कपडे बेटा.
इकडे.
तर हे ऑर्गनायझर असं आहे आणि आता आपण याच्यामध्ये ऑर्गनाईज करू. इथे दोन बसणार हा ना. आणि सगळ्यात पहिले एका बॉक्समध्ये मी माझे सगळे टी शर्ट्स ठेवणार आहे. आणि माझं फिफ्टी पर्सेंट तर कपाट आवरून झालेलं आहे. आता फिफ्टी पर्सेंट बाकीचं मी आवरते, पण आज फिनिशच करून घेते. ॲक्च्युली माझा दोन तासाचा टार्गेट होता आणि त्यातला सव्वा तास झालेला आहे. आता हे मेकअपचं सामान, हा ड्रॉवर आणि हे इथलं सगळं आवरून झालंय, खालचं आणि हे राहिलंय आणि हे राहिलंय. तर आता बघू जितकं होईल पॉसिबल तेवढं मी करते, कारण हे असं एक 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 घसरत घसरत पडतंय सगळं. हे पण रोशनीला बाइंडर्स दे. हे पा Nanu, play with this binders. हा, this is my favourite dress.
What is
आणि मला आता फिफ्टी पर्सेंट कपडे व्हायला लागले, पण तरी अजून दोन तीन ड्रेसेस याचे मला होत नाही, माझ्या खूप आवडीचे होते तरी.
नानू? काऊ काऊ कुठे आहे मला सांग. हे बघ, असं ओढ नाही समजणार का हे बापरे बाप.
त्यातला हा एक आहे. मी आता कुठलेच कपडे प्रेस करून ठेवले नाहीये, फक्त अरेंज करून ठेवले. रोशन, हा ड्रेस तुझं म्हणणं काय आहे, हा ठेवायचा की देऊन द्यायचा कोणाला? हा,
नाही तर आपली आठवण म्हणून
जे लॉंग ड्रेसेस ते सगळे वरती ठेवून दिले, कारण ते घालण्यातच येत नाही.
इथे आहे काऊ.
हा रोशन, हा ड्रेस देऊन देऊ का? हा नाही होणार वाटलंच मला आता, मला असं वाटतं, पण हा पण छान आहे तसा. रोशन, हे आहे माझ्याकडे हा ड्रेस
नानू का बाथरूम हे घेऊन घ्यायचं सोबत ना.
घेऊ का? आणि फायनली कपाट ऑलमोस्ट आवरून झालेलं आहे. तर तिकडे ना सगळे मी तुम्हाला सांगते काय काय ठेवलं आहे. तिकडे ज्या माझ्या बॅग्स असतात एक्स्ट्रा, अनायाची मेकअप बॅग जी असते, जी मी बाहेर जाते तेव्हा घेऊन जाते ती आहे. माझे मेकअप किट, माझे जे काही सगळे ऑर्नामेंट्स वगैरे आहे ते सगळे तिथे ठेवते. प्लस वरती जे ड्रेसेस ठेवले आहेत ते त्याचा मी काही यूज करत नाही, म्हणजे खूपच यदा कदाचित पार्टीवेअर ड्रेसेस आहे तर ते यूज होत नाही म्हणून तिकडे ठेवले. त्यानंतर आमचे नेकरेस्ट वगैरे सगळं तिकडे आहे. त्यानंतर हे बाइंडर्स, फाईल्स हे सगळं इकडे ठेवलं आहे. त्यानंतर इथे मुद्द्याचं सगळं येतं, म्हणजे माझे सगळे जे वन पीसेस आहे ते इथे आणि इथे पूर्ण असे वन पीस आलेले आहेत सगळे. मग त्यानंतर इथे माझे टी शर्ट्स आले आहेत, प्लस इकडे पण टी शर्ट्स अँड टॉप. तर बघायचं तर माझ्याकडे टॉप्स खूप कमी आहे, तुम्हाला दिसतील इथे दोन तीन दिसत आहेत असे फक्त, हार्डली तेवढेच आहेत, बाकी सगळे टी शर्ट्सच आहेत असे. ते पण मी मेन्स टी शर्ट जास्ती घालते. आणि त्यानंतर इथे माझे सगळे पॅन्ट्स ठेवलेले आहेत, जेवढे पण पॅन्ट्स आहेत ते सगळे इकडे खाली आलेले आहेत. आणि त्यानंतर इथे माझे सगळे घरात घालायचे कपडे ठेवलेले आहेत मी. आणि हे ज्या गोष्टी अशा लावून ठेवल्या ना याचा वापर फार होत नाही. इकडे थोडे विंटर वेअर्स आहेत, त्यानंतर
इकडे सगळे जे एक्स्ट्रा साड्या वगैरे ज्या अशाच आलेल्या वगैरे आहेत त्या तिकडे ठेवल्या आहे. इकडे माझे सलवार कुर्तीज जे आहेत ते ठेवलेले आहेत. इकडे टॉवेल्स वगैरे ठेवले घरात वापरायचे आणि असं सगळं अरेंज केलेलं आहे. आता सध्या एवढंच अरेंज झालेलं आहे. अजून इकडे ब्लँकेट्स वगैरे असतात, प्लस माझे ब्लाऊज वगैरे असतात आणि इकडे असं सगळं कोंबून ठेवलेलं आहे. इकडे पण ब्लँकेट्स, बेडशीट्स ते असतं, तर ते सगळं लावायचं राहिलेलं आहे. आता हा सगळ्यात महत्त्वाचा माझा साड्यांचा जो खाना आहे तो राहिलेला आहे लावायचा, तर तो मी आता आरामात करेल, कारण आत्ता साडेसात पावणे आठ होत आहेत ऑलरेडी आणि डिनरची काय ते सोय बघावं लागेल, प्लस अनायाचं जेवणाचं बघावं लागेल. आणि ती आतापर्यंत खेळली, पण आता तिला भूक लागेल, तिला झोप येईल, सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. तिला बाइंडर्समध्ये किंवा रोशननी खूप वेळ काय काय ॲक्टिव्हिटीजमध्ये तिला एंगेज करून ठेवलं, तर मी एवढं करू शकली. एक दीड तास गेला याच्यामध्ये आणि आता पुढचं करण्यासाठी मला दुसरा दिवस लागणार आहे, आता नाही शक्य. प्लस रोशनचं वॉर्डरोब पण आवरायचं आहे. तर आता मी इथेच थांबवते. बाकी जे कंप्लीट कधी करेल ते मी करून घेईल माझं माझं, मी काही व्हिडिओ शेअर करणार नाही तेव्हा. तर चला मग आता पुढचं काय आहे डिनर वगैरे ते बघते. आणि सगळं आवरता आवरता मला नऊ साडेनऊ झाले आणि आत्ता फायनली आवरून रेडी झालेली आहे. आता चाललो आम्ही बाहेर, तर डिनर काहीतरी बाहेर छोटं मोठं करणार आहे, कारण जेवण करायलाच ऑलरेडी खूप उशीर झाला होता. अनाया झोपली होती, तिला उचलून घेतलं झोपेतलं, कारण तिकडून आल्यावर तिला खाऊ पण घालायचं आहे, तिचं डिनर व्हायचं आहे. तिला फीड केलं होतं झोपायच्या आधी, तर आणखी एक दीड तास तिला तसं राहू शकतो म्हणजे बिना डिनरचं. मग आल्यावर तिला जेवण देते, त्याआधी आम्ही काहीतरी खाऊन येतो आणि आमची बाहेरची छोटी मोठी कामं आहेत ते करून येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सकाळपासनं ब्रेकफास्ट नंतर आम्ही बाहेरच गेलो नाही आणि असं विकेंडला होत नाही जनरली, आम्ही विकेंडला बाहेरच असतो. तर मग आता आम्ही थोडं बाहेरून फिरून पण येतो आणि मग आल्यावर अनायाला जेवण देते. नानू
नॅनूने टोपी काढून घेतली.
नानू का बरं काढले तू? नानू थंडी आहे ना?
देवा, काय करायचं आता? आई, माझी आई, काय करते?
नानू आ कर, आ आ. नानू दात दाखव, दात. हो आ कर, आ आ. नानूला दाता कुठे आहे?
कुठे दात दाखव.
आ. हम्म काय झालं? घ्या ना, घ्या घ्या. नानी हे नानो, तुला पाहिजे का? तुला पाहिजे डोसा?
एक.
नानू तुझ्या मागे नको लागू, ती येऊन जाऊन त्या रोबोटच्या मागे लागलेली असते आणि ती आता खेळत आहे. आम्ही बाहेर आलो आणि आता डिनरसाठी काहीतरी बनवायचं होतं, तर खूप उशीर झाला ॲक्च्युली, पण आम्हाला बाहेर फार काही खायची इच्छा नव्हती. थोडासा डोसा खाल्ला दोघांनी मिळून आणि म्हटलं घरी मस्त लाईट दाल राईस बनवावी. त्यातही दाल जी आहे ती रोशन बनवणार आहे. तर मी आता पहिले कुकर लावते, अनायाचं फूड बनवते, तिला भरवते, तोपर्यंत रोशन दाल बनवेल आणि मग आम्ही डिनर करू. तर चला मग आता पटापट सुरू करते सगळं. काय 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 झालं काय झालं काय झालं? ए नानो, काय म्हटलं? दाल. दादा काय बनवलेलं? दाल.
तू खाणार का नानू?
तू जेवणार का? पाहिजे तुला? धुतलाय का?
हो.
गरम आहे ना बेटा, थोडं थांबून जा. हा नॉर्मल झालं. नाही, दुसऱ्या प्लेटमध्ये काढलेलं आहे मी. नानू, दादाला विचार दाल झाली का?
याच्यात टाकली होती का डाळ? मीठ टाकलं होतं का याच्यात?
नाही नाही, दाल मध्ये नाही. दाल झाली का? आम्ही रेडी झालो, आमचं जेवण पण झालं. होय नानू? Nanu say good night to everyone. मी खोलून देऊ? Bye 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 bye.
Good night.
आणि इकडे रोशनची दाल पण रेडी झालेली आहे.
स्लीपी का बेटा?
हो, कशीच लिपी बेटा तू, तू आताच तर उठली मा.
हो. Very good. जय जय बाप्पा.
जय जय बाप्पा,
नाही,
जय बाप्पा. कशा करते जय बाप्पा?
फॅन कुठे आहे का नानू? फॅन कुठे आहे? फॅन नाही बा.
चला तर मग आता आमचं डिनर पण रेडी झालेलं आहे. अनायाचं डिनर झालं, तिला छान फ्रेश करून दिलं, तिचं डायपर वगैरे चेंज करून तिला कपडे चेंज करून दिले, कारण जेवताना आम्ही खूप कपडे खराब करतो आणि तिने पूर्ण जेवलेलं पण नाही आहे, अर्धच खाल्लं तिने. आणि तिचं आता कसं झालंय ना, तिचं पोट भरलं की ती डायरेक्ट थुकायला सुरुवात करते. मी एक दोन घास परत देऊन बघितलं तिला, पण तिने डायरेक्ट बाहेर काढून टाकले. मग त्यानंतर काय मी तिला देत नाही, कारण पोट भरलेलं आहे ते इंडिकेशन असतं तिचं. तर चला मग आजचा व्लॉग इथेच एंड करते. पूर्ण कंप्लीट दिवस खूप बिझी होता, काय काय खूप खूप गोष्टी केल्या मी. माझं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे कबर्ड लावण्याचं झालेलं आहे. आता एकदम असं नीट अँड क्लीन वाटतंय घरात. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तू म्हणते Bye.
Bye bye.